धारणी तालुक्यातील चिखली गावातील मेन रोड अत्यंत खराब स्थितीत होता. रुग्णांना रुग्णालयात नेताना वाहनांना होणारा त्रास पाहून गावातील युवकांनी ठरवले की ती स्वतः पुढे येऊन या समस्येवर उपाय करतील. भारतीय जनता पक्षाचे आमदार केवलराम काळे यांना ही माहिती देण्यात आली असली तरी रोडवरील खड्ड्यांवर कोणताही उपाय झालेला नाही. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोणतीही सुविधा उपलब्ध झालेली नाही. यामुळे गावातील नागरिक आणि युवकांनी एकत्र येऊन श्रमदान करून खड्डे भरणे सुरू केले. या उपक्रमात दीपेश पाटोरकर, साजन तारकर, दुर्गेश मावसकर, अमृतलाल कस्तुरे, मंगेश यादव, प्रकाश कस्तुरे, सुधीर पाटोरकर, दीनदयाळ कस्तुरे, संदीप मेटकर आणि अमन सैलेकर यांचा समावेश होता. या कार्यातून त्यांनी फक्त रस्त्याचे उद्ध्वस्त झालेले खड्डे भरले नाहीत, तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कारभाराची पोलखोल देखील केली आहे. हा उपक्रम गावकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरला असून स्थानिक प्रशासनाच्या दुर्लक्षावरही एक महत्त्वाची टीका आहे. चिखली गावातील या युवकांनी दिलेली प्रेरणा दाखवते की समाजातील समस्या सोडविण्यासाठी केवळ प्रशासनावर अवलंबून राहणे आवश्यक नाही, स्थानिक नागरिक स्वतः पुढे येऊन समस्या सोडवू शकतात.